जय भीम सर्वांना, माझा सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम. आता आपले 134वी जयंतीनिमित्त आपले तक्षशिला बुद्ध विहार या ठिकाणी आपण आपलं 10 वर्षात वास्तव्य जे केलेलं आहे आपण, म्हणजे सगळे आपले कार्यकर्ते वगैरे सगळ्यांनी, तर त्याबद्दल मला तरी जास्त मी नसतो जास्त, पण आपले जे बांधव आहेत, आपले परिवार आहे तक्षशिलाचा, तर त्याबद्दल आपण बळीराम खळगे यांच्याकडनं तक्षशिला बुद्ध विहाराचा कसा हा प्रवास 10 वर्षाचा एक थोडक्यात माहिती म्हणून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हां, तर त्यांना आपण आमंत्रित करूया बळीराम खळगे यांना.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारला विचारला सर्वप्रथम अभिवादन करतो. आज 13 एप्रिल म्हणजेच उद्याच्या 14 एप्रिलची एक तयारी म्हणून या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी 12 वाजता अभिवादन केलं जाईल. सर्वप्रथम मी आपल्याला माझा परिचय देतो. मी बळीराम ज्ञानोबा खळगे, तक्षशिला बुद्धविहार सचिव. हा तक्षशिला बुद्धविहाराचा 2024-25चा अहवाल, या 2024-25च्या अहवालानुसार 2015च्या स्थापनेनुसार तक्षशिला बुद्धविहारला यावर्षी 10 वर्ष पूर्ण होत आहेत. या 10 वर्षामध्ये तक्षशिला बुद्धविहार सुरुवातीपासून जे काही प्रसंग आले, जो काही संघर्ष झाला, तक्षशिला बुद्धविहार कशा प्रकारे उभा केलं गेलं, मी थोडक्यात आपल्याला माहिती या ठिकाणी देतो. जी ही संपूर्ण विहाराची वास्तू आपण पाहताय, ही वास्तू सहसा उभी झालेली नाही आहे. याच्या मागे अनेक सामाजिक, राजकीय आणि या विहाराचे, या समाजाचे उपासक उपासिका यांनी अहोरात्र मेहनत करून ही जी आपल्याला वास्तू दिसते ती उभी झालेली आहे. यामध्ये राजकीय नेत्याचा फंड असेल, समाज बांधवांचे कष्ट असतील, प्रत्येकाचा या ठिकाणी सहभाग झालेला आहे. प्रत्येकाचे 2 रुपये या वास्तूला लागलेले आहेत. हे एकट्या दुकट्याचं काम नसून या सर्वांच्या पुढाकाराने ही वास्तू या ठिकाणी उभा राहिली. याचा सांगायला मला अतिशय आनंद होतोय की 2015 ते 2025 या प्रवासामध्ये घडलं काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांचे जे विचार रुजायला पाहिजे ते 100% या ठिकाणी रुजले गेले आणि अनेक लोकांमध्ये फरक पडला गेला. जी लोक ज्यांना बाबासाहेब माहितीच नव्हते, गौतम बुद्ध माहितीच नव्हते, केवळ बघण्यातून बाबासाहेब कळत नाही, नुसतं ऐकण्यातून कळत नाही, तर बाबासाहेब आणि गौतम बुद्ध यांना वाचनातून जर लोकांनी घेतलं तर हा 100% त्यांच्यात बदल झालेला आहे. तो बदल असा की आपण या ठिकाणी साप्ताहिक बुद्धवंदना जी घेतो त्या नुसती बुद्धवंदनाच घेत नसून तर त्याच्याबरोबर आपण गेली 6-7 वर्ष या ठिकाणी प्रवचन मालिका, म्हणजे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि बौद्धमय भारताचं स्वप्न पाहिलं, असा या ठिकाणी उपक्रम राबवला गेला. या ठिकाणी बौद्धजन सेवक संघाचे आयुष्यमान संजय महाजन सर यांच्या टीम सकट संजय महाजन सरांनी वेळोवेळी केलेलं मार्गदर्शन आणि जे काही 50 प्रवचन या ठिकाणी झाले त्याच्यातून आम्हाला गौतम बुद्धांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कळले आणि आज आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालतोय. तर या अहवालामध्ये आपले आमदार असतील कोथरूडचे दीपक भाऊ मानकर, नंतर हर्षवर्धन दादा मानकर, करण दादा मानकर, मेधाताई कुलकर्णी, मुरलीधर मोहोळ, विजय बापू डाकले, चंदूशेठजी कदम, नयनाताई सोनार, वैशालीताई मराठे, छायाताई अजयभाऊ मारणे, विश्वनाथ कराड. विहाराचे आधारस्तंभ, विहाराची कमिटी आहे. याच्यामध्ये आता जी नेमणूक झाली 2022 ते 27 या वर्षासाठी, त्याचे अध्यक्ष आहेत प्रताप मस्के, उपाध्यक्ष नवनाथ सोनवणे, कार्याध्यक्ष KG Powale, खजिनदार कचरू खळगे, सहसेक्रेटरी बळीराम खळगे म्हणजे मी, उपखजिनदार त्रिभुवन, उत्सव प्रमुख आहेत विजय जावळे, प्रकाश पटेकर, राघू वाघमारे, दिलीप शिंगारे, प्रथमेश मगरे आणि शिवाजी खळगे. या अहवालामध्ये महिला मंडळ जे या वर्षी नुकतंच म्हणजे तक्षशिला महिला बचत गट या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. त्या तक्षशिला महिला बचत गटासाठी या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जातात. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये बेकरी प्रोडक्ट कसे बनवायचे महिलांनी हा एक 15 दिवसाचा कोर्स त्यांचा झाला. शिलाई मशीन्स आहे तिथं, त्यासुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. हा विहाराचा जो वार्षिक जमा आणि खर्च एकूण या ठिकाणी आहे आणि विहाराने राबवलेले ही 10 वर्षामध्ये, सॉरी या वर्षामध्ये हे फोटो आहेत. कौतुकाची बाब म्हणजे तक्षशिला बुद्ध विहारला या कोथरूडमध्ये सर्वोत्कृष्ट बुद्ध विहार म्हणून घोषित करण्यात आलं. त्याचा हा पुरस्कार घेतानाचा फोटो आहे. महिला प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला सांगितलं मी आता की महिला बचत गटाचा जो प्रोडक्ट झाले बेकरी प्रोडक्ट, तो हा फोटो आहे. शिबिर शिवनेरी किल्ल्यावरती आपण सहल आयोजित केली होती. माता रमाई जयंती आणि महिला दिन असे प्रेरणा देणारे समाजाला उत्स्फूर्त म्हणजे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. या 10व्या वर्षानिमित्त आपण काल राहुल शिंदे यांचा या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त महिला आणि पुरुष आणि काही बालमित्र यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम रंगतदार एवढा जोरात झाला. त्याचाही व्हिडिओ आम्ही त्याच्यात अपलोड करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज या ठिकाणी विहाराचं बाबासाहेबांना अभिवादन झाल्याच्या नंतर उद्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या ब्रीदवाक्यावरती विहाराच्या वतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला शालेय वस्तूचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजे जयंती कशी असावी तर डॉक्टर बाबासाहेबांना च्या विचाराला प्रेरणा देणारी जयंती असावी, ते या ठिकाणी आम्ही तसा प्रयत्न करतोय. उद्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी इथं उपस्थित राहून आपले जी शालेय वस्तू भेट देणार आहे ती स्वीकारायची आहे आणि मुलांना, उपासक उपासिकांना आणि जे काही लोक जमतील त्यांना एक गोडधोड म्हणून लाडू वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. जय भीम.